नमस्कार, आज आपण कानगाव येथील अंगणवाडी या ठिकाणी आहोत. जिल्हा परिषद शाळेजवळील ही अंगणवाडी आहे आणि या ठिकाणी हे विद्यार्थी आहेत. एकदम शांतता, नम्रता, लीनता हे सर्व गुण जे असतात हे लहान मुलांमध्ये पाहावयास मिळतात आणि हे आज दृश्य आपण या ठिकाणी पाहत आहोत. एकदम शिस्तबद्ध विद्यार्थी हे आहेत. मॅडम शिकवतात का?
हा म्हणा. हो म्हणा.
काय शिकवतात?
वन वन टू म्हणा की.
एक जणाने सांगा. हा, नाव काय तुझं? हा हा
उभं राहून सांग की, उभा राहा.
सांग, घाबरायचं नाही. काय काय शिकवतात मॅडम तुला? बर, आपलं नाव सांगा.
केशर राजाराम बोंडवे.
हा,
केशर राजाराम बोंडवे.
बर, आपण अपंग आहात का?
हो.
किती वर्षापासून अंगणवाडी सेविका आहात आपण?
पंचवीस.
हां, पंचवीस.
पंचवीस.
हे पहा, खूप अनेक लहान वयातील विद्यार्थी यांच्या या बा अंगणवाडी अथवा बालवाडी जी असन, पूर्वी बालवाडी होती, आता अंगणवाडी आहे. या अंगणवाडीच्या माध्यमातून आज पहिलीच्या पुढील शिक्षणासाठी जात असताना खूप काळजी घेण्याची खरी ही अतिशय महत्त्वाची जबाबदारी आज अंगणवाडी सेविका यांच्यावर असते. आज आपल्याला घरातील एक मुलगा अथवा मुलगी सांभाळणं मुश्किल होत असताना मात्र आज एवढे तीस पस्तीस मुलं हे सांभाळणं खूप मुश्किल असतं, खूप मोठी जबाबदारी असते आणि त्या अपंग असूनसुद्धा आज पंचवीस वर्षे ही सेवा करत आहेत. तर आज आपल्याला असे काही विद्यार्थी पुढं गेलेले तुम्हाला भेटायला येत असतील ना?
हो, येतात की.
की मी आज आज एक जुनी आठवण म्हणून विचारतो की काही विद्यार्थी आज पंचवीस वर्ष आपण सेवा करता म्हणल्यानंतर काही अठरा वीस वर्ष झालेले विद्यार्थीसुद्धा येत असतील, मॅडम आम्ही आज या कॉलेजला आहोत अथवा एखाद्या कंपनीत लागलो आहोत, अश हां, भेटायला येतात ना?
आहेत की, डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत. येतात येतात.
खूप छान प्रतिक्रिया दिली, धन्यवाद.